मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत त्याचा भाग चौथा आहे. आणि तुम्ही पाहू शकता, प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड, फुरसुंगी, पुणे यांचा आदत किंग बैजा सुद्धा आला मित्रांनो मैदानामध्ये. ह्यानेच एक नंबर केला होता महिब्याबरोबर आणि मध्यंतरी बकासूर बरोबर पळत होता. आणि आपल्या नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते दैवत शेठ गोवेकर. आज कसं काय नियोजन आहे?
आज वाटेगावचा बादल.
वाटेगावच्या बादल बरोबर आपल्याला बैजा पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय महाराष्ट्र केसरी कोळ्याच्या मैदानामध्ये. भाग चौथा आहे. आपल्या समवेत दैवत शेट आहेत. दैवत शेट, अजून कोणती बैल आणली तुम्ही मैदानामध्ये?
ह्यो नवीन घेतलाय, आज पहिल्याच मैदानात आणलाय.
पहिल्याच मैदान. काय नाव आहे ते?
ह्याचं बाहुरे आहे वाशिमचा.
मित्रांनो, बहुऱ्या वाशिमचा. हीच का ती मध्ये बॅनर बघितला होता, 15 लाखाच्या आसपास काहीतरी खरेदी होती.
हा हा, तीच आहे, हा तीच पहिलं.
कुठला आहे तो वाशिममध्ये कोण बैल मालक?
वाशिम प्रॉपरचा आतिश भाऊ वर्मान, भाऊ जाधव साजेगाव, ह्या दोघांचा मिळून बैल घेतला.
बरं बरं. आणि आता तुमच्याकडे आहे का?
हा, आता आम्ही मित्रांना आमचं सोनू जगताप भैया करून आम्ही घेतलाय.
घेतलाय, बरं बरं. आणि कुठं असतो गोट्या तुमच्याकडे?
लोन हा.
कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार?
आज अर्जुन बरं आहे.
वा, अर्जुन बरोबर पळणार आहे का?
गायकवाड मॅडमचं, हां, गायकवाड मॅडमचं.
बरं बरं बरं. मित्रांनो, गायकवाड मॅडम आहेत, त्यांच्या अर्जुन बरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला. कसं काय मैदान पळायला?
एक नंबर आहे, चांगला.
अरे एवढा एक नंबर आहे ना?
नाही, इकडे रेवट्याचं मैदान असतात पण पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक. आणि बैजाचं कोणाबरोबर नियोजन आहे?
बैजानं आपला वाटेगावचा बादल, अंबरनाथवाल्यांचा.
बाद मित्र अंबरनाथवाल्यांचा बादल आहे, त्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे मागल्या मैदानात.
त्या गाडीने एक नंबर केला होता मागल्या मैदानात.
आणि हा पण इथं आपल्या मैदानात पळून गेला ना बऱ्याच वेळा,
ह्यो गेल्या वर्षी आपल्याकडे एक दीड महिना पडला होता, 4 फायनल घेऊन गेला होता.
4 फायनल करून गेलता ना आपल्या भागात त्याच्याबरोबर.
हां, त्याच्यावर आता पहिल्यांदाच परत आपण खरेदी करू.
चला, तुम्हाला शुभेच्छा. आणि अंदाज गट कुठले पळताना दिसतील?
धन्यवाद. 25 आणि 26.
25-26 मध्ये. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
नो शिरोडेकरांचा संग्राम पण आला. मित्र, नाव काय तुझं?
किरण.
बरं, कसं काय नियोजन आहे आज संग्रामचं?
नियोजन हाय चेंडू बरोबर.
चेंडू बरं, कुठला चेंडू?
चेंडू विट्याचा.
विट्याचा चेंडू आहे. बरं, अंदाज गट 46 मध्ये. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आलाय का? कुठलं सुंदरचं?
योगेश पवार शिर्डी, सागर कोचीकर कामेरी.
शिर्डीचा आहे होय. बरं, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
ह्याचा कराडाला बैल आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय मैदानात?
आज सोन्या खोडशीकरांचा.
मित्रांनो, खोडशीकरांचा सोन्या आलाय. कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज आबा डोंगरे वाई त्या नंद्यावर पाळणार आहे.
हां, नांद्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणले दादा?
सरदार आणलाय.
मित्रांनो, सरदार आलाय. तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना दादा.
युवराज शेवाळे, उंडाळे कापेरी.
बरं बरं. आणि गाव कोणतं? उंडाळे. आणि पलीकडच्याचं नाव काय?
बुलेट, मासोलीचा बुलेट.
बुलेट, मासोलीचं बुलेट. कोणाबरोबर पाळणार आहे?
आज ह्या कोंडावर आहे पलीकडच्या कराडचा.
पलीकडच्या काय नाव?
हा हा, बाहुल्या.
कराडचा आहे का? बरं, बाहुल्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
समीर मुलाने, येडे मच्छिंद्र.
कुठलं गाव दादा? येडे मच्छिंद्र. आज कोणती बैल आणलीत?
आज पक्ष्या.
मित्रांनो, पक्ष आहे बघा हा. कोणाबरोबर पाळणार आहे दादा?
आज मुंबईला पायरा बायलाच काय नाव माहीत नाही.
मुंबई. बरं बरं, बैलाचं नाव माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, दिलखुश पुलाव, दालचा पुलाव यांचा गलास पण आलाय. आणि अजून कुठली बैल आणली दादा?
दोन्ही घरचीच आहे ती.
ती पलीकडचं नाव काय?
बाहुल्या.
बाहुल्या आहे. आदत आहे काय तो? मित्रांनो, आदत दुसरा आहे, दुसरा आहे.
हो, दुसरा आहे दुसरा.
बरं, दुसरा आहे मित्रांनो हा बाहुल्या. कसं काय नियोजन?
काकांनी केलं.
बरं बरं, अंदाज गट?
काय सांगितलं ना.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मासा आलाय. मासचं गाव कुठलं?
निरा. हा, निरा पुरंदर. हा, प्रसिद्ध बैलगाडी मालक बागोजी दगडे पाटील यांच्या दावणीची बैल आहेत. आणि अजून कुठले आणलेत?
नाही, एकच घेऊन.
एकच आला. कुणाबरोबर आहे मास?
मास आपला शिवराज इंगवले यांच्या सरकार.
इंगवले. सरकार बरोबर. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, thank you.
मित्रांनो, मोन्या. कुठलं गाव मोन्याचं? पाटण. आणि ह्याचं नाव? सावकार चौतार. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, आगा शिवनगरकरांचा सोन्या आणि ह्याचं नाव काय? काजल पण आलाय. काजलचं गाव कुठलं दादा? अजून कुठले आणलेत बैल?
नाही, दोनच आणले.
कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.